शेतकऱ्यांनी नदीतील पाणी उपसा करणाऱ्या मोटरला मीटर बसवून मगच पाणी उपसा करावा, अन्यथा 10 पट दंड वसूल केला जाईल असा फतवा पाटबंधारे विभागानं काढलाय. तर पाटबंधारे विभागानं हा निर्णय मागं घेऊन घनमीटर पद्धतीनं पाणी वाटप करावं अशी मागणी महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशननं केली आहे. या मागणीकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी 29 मे रोजी शिरोली पंचगंगा पुलावर महामार्ग रोको आंदोलन करण्याचा निर्णय आज झालेल्या इरिगेशन फेडरेशनच्या बैठकीत घेण्यात आला.
जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सन 2023-24 या वर्षाची पाणीपट्टी मीटरप्रमाणे भरावी, अन्यथा त्यांच्याकडून 10 पट दंड वसूल केला जाईल असा आदेश पाटबंधारे विभागानं काढलाय. या रकमेच्या दंडवसुलीच्या नोटिसासुद्धा शेतकऱ्यांना बजावण्यात आल्यात. यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झालाय. पाटबंधारे विभागाच्या या मनमानी कारभाराच्या विरोधात आज महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशनच्या नेतृत्वाखाली मार्केट यार्डात शेतकऱ्यांची बैठक झाली. फेडरेशनचे नेते विक्रांत पाटील, माजी आमदार संजयबाबा घाटगे, डॉक्टर भारत पाटणकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीत पाटबंधारे विभागाच्या कारभाराबद्दल नाराजी व्यक्त करण्यात आली. शासनाच्या पाणी योजनेवर 81% वीज बिल शासन भरतंय आणि 19% बिल शेतकरी भरतात. याच पद्धतीनं सहकारी पाणीपुरवठा संस्थांची बिल आकारणी व्हावी, 20% लोकल फंड रद्द करावा, शासकीय 10 पट पाणीपट्टी वाढ रद्द करून शेतकऱ्यांना सवलतीच्या दरात पाणीपुरवठा करावा, तसंच मागील थकबाकी रद्द करावी अशा विविध विषयांवर या बैठकीत चर्चा झाली. पाटबंधारे विभागानं मीटरबाबतचा निर्णय मागे घ्यावा यासाठी 29 मे रोजी सकाळी 11 वाजता पंचगंगा नदी शिरोली पूल इथं महामार्ग रोको आंदोलन केलं जाणार आहे. या आंदोलनात सर्व शेतकरी घरातून भाजी भाकरी घेऊन सहभागी होणार असल्याची माहिती विक्रांत पाटील किणीकर यांनी दिली. पाटबंधारे विभागाचा निर्णय रद्द होईपर्यंत इरिगेशन फेडरेशन आपला लढा सुरूच ठेवेल असा इशाराही किणीकर पाटील यांनी दिलाय. यावेळी Pradeep Patil, RG Tambe, Bharat Patil Bhuyekar, JP Lad, SA Kulkarni यांच्यासह शेतकरी सहभागी झाले होते.